की नवीन वर्ष येत आहे, परत सण उत्सव, शिवजयंती, आंबेडकर जयंती, सण उत्सव आहेत, परत मराठा आंदोलनाचा तो पण पुढील एक प्रश्न आहे आपल्या. तर हे जे काही येणारे सण उत्सव वगैरे आपल्याला जे चॅलेंज करणारे आहेत, तर त्याच्यामध्ये आपल्याला बार्शीमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरता ही आजची मीटिंग सर्व समाजातील लोक बोलून प्रत्येकाचं याच्यामध्ये सगळ्यांचं सहकार्य पोलिसांना राहण्याकरता ही आजची मीटिंग आहे. तर आता चोवीस तारखेनंतर परत मराठा आरक्षणासंदर्भात एक विषय आहे, तर त्या वरच्या लेवलवर आपलं जे काय असेल ते होईलच. तर त्याकरता आपल्या बार्शीमध्ये शांतता आणि सुव्यवस्था बिघडू नये आणि याच्याकरता सगळ्यांनी आपल्याला प्रयत्न आणि सहकार्य करावं याकरता आपल्याला आजची मीटिंग आहे. तर पोलिसांकडून जे काय आपल्या या राहील म्हणजे कोणाला सहकार्याची भावना तर आहे सगळ्यांना, कुणी उपोषण असेल, रस्ता रोको असेल, काय असेल, शांतते मार्गाने सगळ्यांनी व्यवस्थित करावी. पोलिसांचं पण त्याकरता सहकार्य राहील. विनाकारण त्याच्यामध्ये कुणी काही हे करू नये, आडकाठी करू नये किंवा काय नाही. एखादा पोलीस सक्षम आहे, सगळ्या गोष्टी होतील पुढच्या काही. तर आता मराठा आरक्षणासंदर्भात कोणाचे काही हे असेल, काही म्हणजे मोर्चा काढणार किंवा उपोषण किंवा काय असं असेल तर त्याच्या संदर्भात एक माहिती आम्हाला द्यावी, ती काय असेल ती. याकरता अशी मीटिंग आपण बोलवलेली आहे.
नालकुल साहेब, आदरणीय गिरी गोसावी साहेब, आपल्याला सकाळी समजले की आपल्या बार्शी शहरामध्ये पोलीस विभागाच्या वतीनं विविध आपले जे उपक्रम असतात किंवा मोर्चा आंदोलनाच्या संदर्भामध्ये शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये येऊन आपल्याला कशा पद्धतीनं आपण या आरक्षणाचा आपला जो लढा आहे, आपल्याला कल्पना आहे की तमाम मराठा बांधवांच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा विषय जो शासनाच्या अधीन आहे आणि चोवीस डिसेंबर ही त्याला डेडलाईन दिलेली आहे. संपूर्ण तमाम मराठा समाज शासनाकडून काहीतरी सकारात्मक आदेश किंवा त्याबद्दलचे आदेश प्राप्त होतील यासाठी आतुर आहे. आणि आज आपण या विचारानं किंवा आपण जो उद्देश सांगितलाय आपल्या सभेचा, त्याच्यामध्ये चोवीस बारा पर्यंत तमाम मराठा समाज आपल्या भावना काबूत ठेवत आहे. शासनानं ज्या पद्धतीनं त्याचं उत्तर शासनाकडून अपेक्षित आहे आणि त्यानंतर शासन कशा पद्धतीने आरक्षणाचा विषय सोडवेल, तो तिढा सोडवायचा का वाढवायचा हा शासनाची भूमिका आहे. आज देखील तमाम मराठा समाजाच्या भावना अशा आहेत की आम्ही शासनाच्या सकारात्मक आदेशाची वाट पाहत आहोत.
आणि आम्हाला अपेक्षा आहे आज देखील की शासन आमच्या हिताचा, आरक्षणाचा संबंधीचा निर्णय घेईल. त्याच्यामुळे आज देखील आणि यापूर्वी आपल्याला कल्पना आहे की बार्शी तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये जी काही मराठा समाजाची आरक्षणं झालेली आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आक्रमक किंवा उद्रेक समाजाच्या वतीनं झालेला नाही. इनफॅक्ट समाजाच्या वतीनं आतापर्यंत सर्वच आंदोलने शांततामय पद्धतीने करण्यात आलेली आहेत. त्याच्यामुळं याही वेळेस शासनाच्या किंवा सर्व कायद्याचं पालन करूनच आम्ही त्याच्यामध्ये सहभागी आहोत. परंतु समाजाच्या भावना कशा पद्धतीने असतील, जर तो विरोधामध्ये गेला, कारण जर तरला काय अर्थ नाही आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण चोवीस तारखेची वाट पाहत आहोत. चोवीस तारखेला आपल्या समाजाच्या हिताचा निर्णय होईल अशी आमची सर्वांची भावना आहे. त्याच्यामुळं आज देखील, आता देखील, आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा आंदोलनाचा वेगळा मार्ग समाजाच्या वतीनं स्वीकारलेला नाही आणि स्वीकारणार नाही. आम्ही सर्वजण समाजाच्या हिताच्या निर्णयाच्या अपेक्षेमध्ये आहोत, त्याची वाट पाहत आहोत. कुठल्याही प्रकारचं आणि याही उपर तमाम समाजाच्या वतीने मी आश्वस्त करू इच्छितो की कुठल्याही प्रकारचा पोलीस विभागाला किंवा कायदा हातात घेऊन आम्ही कोणतंही आंदोलन करणार नाही. आमची कायद्याच्या बरोबर राहूनच आमची मागणी आमच्या पदरात पाडून घेण्याचा मानस आहे आणि त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ.
आदरणीय डी एस पी साहेब, आदरणीय पी I साहेब आणि उपस्थित असलेले सगळे सकल मराठा समाजाचे बांधव, चोवीस डिसेंबरपर्यंत जो गव्हर्नमेंटचा आदेश येईल तो त्याची वाट पाहिली जाईल आणि त्याच्यानंतर सकल मराठा समाज अख्खा महाराष्ट्र तिथून जे आंदोलनाची दिशा ठरवली जाईल त्याप्रमाणे हे केलं जाईल. आणि दोन हजार सोळापासून आंदोलन करतोय, कधीही पोलीस प्रशासन आणि समाज यांच्यामध्ये तिढा निर्माण झाला नाही आणि इथून पुढेही नक्कीच होणार नाही याची दक्षता घेतली.
सबंध महाराष्ट्रामध्ये बार्शी पोलीस स्टेशनच असं एकमेव स्टेशन असेल की ज्यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात चोवीस तारखेच्या दिशेसाठी एक अशी एक बैठक त्यांनी बोलवली. कारण साहेब बघितलं तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये सध्या वातावरण एकदम ओबीसी विरुद्ध मराठा अशा प्रकारचं वातावरण सध्या महाराष्ट्रामध्ये लावण्याचा प्रयत्न बरेच राजकारणी करत आहेत आणि त्याच धर्तीवरती बार्शी नेहमीच प्रत्येक कार्यक्रमामध्ये अग्रेसर राहिलेली आणि बार्शी पोलीस प्रशासनाचं देखील या ठिकाणी कौतुक करावं करावं असं वाटतं. कारण असा उपक्रम किंवा अशा पद्धतीची एखादी बैठक घेऊन दोन समाजामध्ये असणारा तेढ कुठंतरी कमी करण्याच्या दृष्टीनं बार्शी शहरामध्ये पहिलं पाऊल उचललं जात आहे. ह्या भगवंताच्या नगरीत हे पहिलं पाऊल उचललं गेले, याबद्दल मी बार्शी पोलीस प्रशासनाचं पहिल्यांदा तर समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि राहिला प्रश्न की चोवीस डिसेंबर नंतरच्या समाजाच्या भूमिकेचा, तर मराठा श्री मनोज जरांगे पाटील यांचा जो आदेश येत्या सतरा तारखेला त्यांनी बैठक ठेवलेली आहे आंतरवली सराटी या ठिकाणी, तिथून त्यांचा जो आदेश समाजासाठी येणार आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांचा आदेश हा समाजासाठी शेवटचा आदेश असणार आहे. कारण यामध्ये कुठल्याही प्रकारचं गालबोट लावण्याचा मनोज जरांगे पाटलांची पहिल्या दिवसापासूनची भूमिका हीच आहे की जे काय आंदोलन होणार आहे ते सगळं शांततेच्या मार्गाने. आणि त्यांनी परवा दिवशीच्या देखील आपल्या भाषणामध्ये हेच उल्लेख केलेला आहे की इथून पुढचं देखील आंदोलन हे शांततेच्या मार्गाने होणार आहे. आणि बार्शी सकल मराठा समाज असेल हा कुठल्याच उद्रेकाला म्हणजे आम्ही कधीच खतपाणी घालत नाही आणि इथून पुढे देखील घालणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. कारण आतापर्यंत पोलीस प्रशासनाने जे आम्हाला सहकार्य केलेलं आहे, मी म्हणजे मध्यंतरी मधल्या काळामध्ये जे आपले मागच्या महिन्यातले जे आंदोलन झाले त्या आंदोलनाला आम्हाला जे काय तुम्ही सहकार्य केलेलं आहे ते सर्वजण ज्ञात आहेत, त्याबद्दल मला वेग बोलण्याची काही गरज वाटत नाही. कारण बार्शी पोलीस प्रशासनानं प्रत्येक वेळी समाज वेळोवेळी चांगल्याच प्रकारची चांगल्या पद पद्धतीचीच वागणूक मराठा समाजाला दिलेली आहे. आणि त्याच अनुषंगानं मराठा समाज देखील बार्शी पोलीस प्रशासनावर कुठला अतिरिक्त ताण येईल याच्या पद्धतीचं कृत्य आमच्या वतीने देखील कधीच इथल्या पुढच्या काळात देखील होणार नाही, याच्या मागे देखील कधी झाले नाही. त्यामुळं मराठा समाजाच्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा असं मी तुम्हाला एक त्या समाजातला घटक म्हणून मी तुम्हाला असं सांगावं असं मला वाटतं. आणि यानंतरची जी काय भूमिका असेल ते चोवीस तारखेनंतर जसं मनोज जरांगे पाटील साहेब ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीची आम्ही भूमिका घेऊ. यामध्ये उद्रेक शक्यतो जेवढा टाळता येईल तेवढा आम्ही टाळू, परंतु सकल मराठा समाजाच्या नावाच्या आड जर एखादा कोण व्यक्ती जर त्या गोष्टीला जर खतपाणी घालत असेल तर त्याला कशा पद्धतीने सरळ करायचं हे बार्शी पोलीस प्रशासनाला माहिती आहे. त्यामुळे मी परत एकदा पोलीस प्रशासनाला
शांतता कमिटी बैठक पोलीस स्टेशनने आयोजित केल्याबद्दल त्यांचे आभार सकल मराठातर्फे आम्ही मानतो. आणि जे पण चोवीस तारखेनंतर ज्या पण गोष्टी आज शासनाच्या निर्णयावर अवलंबून आहेत त्या कमीत कमी बार्शी शहरामध्ये जी तुमचे म्हणजे काही अपेक्षा किंवा काही तुमचं जे हे आहे त्या गोष्टीला कुठल्याही बेकायदेशीर गोष्टीला आमचं कधीच नाही, ह्याच्या अगोदर बी नाही. बार्शी शहराने फार मोठे मोठे मोर्चे, कॅन्डल मार्च, अनेक अशा नवीन नवीन एक म्हणजे प्रत्येक गोष्टीत ह्या सकल मराठा समाजाने अनेक गोष्टी या नवीन बार्शी शहराने सर्व महाराष्ट्राला दाखवलेल्या आहेत. त्याच्यामुळं म्हणजे आमच्यामध्ये कुणी असं नाही की बाबा काही गोंधळ घालेल, कुठं काय करेल, आणि त्या गोष्टी जर कुणी जाणून बुजून करत असेल, आमच्या आणून सुद्धा करणारे लोक असतील तर ते आम्ही तुम्हाला निदर्शन आणून देऊ. बरोबर आहे का? सगळ्याच्या सगळ्याच्या ह्याच्या सकल मराठा ह्याच्या कडून मी तुम्हाला ही शब्द देऊ शकतो की बाबा ह्या ज्या गोष्टी बेकायदेशीर किंवा ज्या दंगलखोर गोष्टी ह्या आमच्या डोक्यात येणार नाहीत किंवा येऊ शकत नाही. पण ही ज्या गोष्टी आम्ही तुम्हाला ज्या पण काही मोर्चे काढू किंवा ह्याच्या पुढून चोवीस तारखेच्या पुढून पण आंदोलन जे पण होईल ते तुम्हाला आम्ही आधी कळवू, त्याशिवाय अचानक वगैरे काही गोष्टी होणार नाहीत. एवढं सकल मराठातर्फे तुम्हाला अभिवादन देऊ शकतो.
बार्शी शहर पोलीस स्टेशननी आता जसं शुभमने सांगितलं तसं महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच पहिलीच बैठक असावी असा माझा एक अंदाज आहे. तर अशा चांगल्या प्रकारे बैठक आयोजित केलेली आहे. आणि साहेब तुम्ही चिंता करू नये, बार्शीकर आम्ही सगळेजण तुम्हाला आमच्या कुटुंबाचे घटकच मानतो, त्यामुळे तुम्हाला ताण देणं हा आमचा उद्देश कधी नसणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी महत्वाची की आतापर्यंत अनेक उत्सव, अनेक मोर्चे, अनेक मिरवणुका किंवा सगळं झालं, पण इथं कधीही पोलीस प्रशासनाला त्रास झालेला नाही आणि इथून पुढे होणार नाही. आता राहिला प्रश्न आरक्षणासंदर्भात सरकारने काय निर्णय घेणार आहे, हे आता म्हणजे मराठा समाज चातकासारखी वाट पाहतोय सरकार कधी काय निर्णय घेते. तर सरकारने योग्य निर्णय घेतला तर आंदोलनाचा विषयच नाही, दिवाळी होईल. आणि जर निर्णय नाही घेतला तर सनदशीर मार्गाने जे योग्य असेल तेच आंदोलन केलं जाईल आणि आंदोलनाची पूर्वकल्पना आपणास दिली जाईल. त्याचबरोबर पोलिसांना त्रास होणार नाही किंवा ताण पडणार नाही अशा गोष्टीची आम्ही दक्षता घेऊ. आणि आता जसं दादांनी सांगितलं की याच्या आडून काही समाजकंटक याच्यामध्ये घुसून, कारण मोठे समाज एकत्र झाला किंवा मोठा मॉब झाल्यानंतर त्यात काही विघ्नसंतोषी लोक असतात, तर अशा लोकांना आम्ही स्वतःहून तुमच्या निदर्शनास आणून देऊ आणि योग्य ती कारवाई तुम्ही करावी. आम्ही कुणीही काही म्हणणार नाही आणि आम्ही त्यांच्यासाठी तुमच्याकडे फोन पे करणार नाही आणि आम्ही येणार पण नाही, कारण की चुकीच्या पद्धतीने नको. याच्यात नुकसान कसं आहे की समाजाचंही नुकसान आहे. चुकीच्या पद्धतीने माणसाला जर आपण पाठीशी घातलं तर आपली पण तशीच वर्तणूक आहे का असा त्याचा अर्थ होतो. आतापर्यंत आपण दादा आपण कोपर्डीची घटना झाल्यानंतर पहिला मोर्चा महाराष्ट्रामध्ये तालुका पातळीवर आपण काढला होता. म्हणजे सगळे आंदोलन, वेगवेगळे आंदोलनं किंवा वेगवेगळे उत्सव आपण साजरे करतो, पण कधीही त्रास झालेला नाही आणि होणार नाही. आम्ही तुम्ही जशी आमची रात्रंदिवस चोवीस तास काळजी घेता तशी आम्ही तुमच्यासाठी काळजी घेतच आहोत आणि भविष्यामध्येही आम्ही कुठल्याही चुकीच्या गोष्टी होऊ देणार नाही अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की मनोज जरांगे पाटील यांनी चोवीस तारखेला आपण काय निर्णय घेणार आहेत या संदर्भात उद्या बैठक बोलवली. तर त्या बैठकीच्या अनुषंगानं सरकारचं आज शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटलांना भेटणार आहे की ह्या महिना पंधरा दिवसाच्या कार्यकाळामध्ये त्यांना कुठल्या पद्धतीने त्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्या पुढे सरकलेल्या आहेत, त्याच्यावर कुठल्या पद्धतीचे डिसिजन घेतलेले आहेत. माझ्या आधीच्या वक्त्यांनी सर्व काही बाजू क्लिअर केल्या, पण उद्या अंतरवाली सराटी येथे सर्व मराठा बांधवांची बैठक आहे की चोवीस डिसेंबरला काय निर्णय घ्यायचा. तर बऱ्याच सोशल मीडियावरती चर्चा आहेत की ट्रॅक्टरची रॅली वगैरे काढायची किंवा हे असा कुठलाही निर्णय झालेला नाही. चुकीच्या पद्धतीने सोशल मीडियावरच्या माध्यमातून वेगवेगळे समज गैरसमज पसरवले जात आहेत, आंदोलनाला वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न केला जात आहे. आणि सर्वात महत्त्वपूर्ण बाब आपल्याला सांगावीशी अशी वाटते साहेब की ओबीसी आणि मराठा बांधवांमध्ये जे तेढ निर्माण करण्याची किंवा चुकीच्या पोस्ट असतील किंवा ओबीसी बांधवांना मराठा बांधव कुठंतरी दुखवतोय किंवा मराठा बांधवांना ओबीसी बांधव कुठंतरी दुखवतोय, अशा चुकीच्या पोस्ट ह्या महाराष्ट्रातून वेगवेगळ्या विभागातून ज्यावेळेस आपल्या बार्शीसारख्या ठिकाणी येतात त्या फॉरवर्ड करणे असेल, शेअर करणे असेल किंवा त्या पोस्ट टाकणे असेल, हे जे प्रकार आहेत ह्यावर आम्ही मराठा बांधव म्हणून किंवा ओबीसी बांधव आपले जवळचे बांधव आहेत ह्या संदर्भात आम्ही देखील काळजी करतो, पण ह्या सर्व महत्त्वपूर्ण गोष्टीवर काळजी करणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि सर्वात महत्त्वाचं आता सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे माझ्या अंदाजे की उद्याच तो डिसिजन होईल. उद्या अंतरवाली सराटी येथे सर्व महाराष्ट्रातील मराठा बांधवांची बैठक आहे. त्या बैठकीच्या माध्यमातून उद्या संध्याकाळी चोवीस डिसेंबरला काय दिशा असेल या संदर्भात उद्या सगळे क्लिअरन्स येतील आणि त्या पद्धतीने आजपर्यंत आता माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे आजपर्यंत मराठा बांधवांनी, सकल मराठा समाजाने महाराष्ट्राला ऐतिहासिक असं वेगळं स्वरूप दिलेलं आहे. अनेक आंदोलनं असतील, त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या नवनवीन संकल्पना असतील, पण ह्या संकल्पना आणि आंदोलन करत असताना प्रशासन आणि मराठा बांधव किंवा बार्शी शहरातील सर्व समाजातील समाज बांधव यांचा एक अत्यंत चांगला एक दुवा राहिलेला आहे. आणि मागण्या मागणी करत मागण्या करत असताना कुठल्याही प्रकारचं त्या आंदोलनाला वेगळी दिशा किंवा गालबोट आजपर्यंत लागणार नाही आणि इथून पुढच्या काळात देखील लागणार नाही. इथं उपस्थित असलेले मराठा बांधव कदाचित कमी असतील, पण ह्या मराठा बांधवांच्या सोबत काम करणारे किंवा इतर समाजाचे काम करणारे बांधवांची फळी फार मोठी आहे. आणि एक विचाराने एक दिलाने छत्रपती शिवरायांच्या आणि सर्व थोर महापुरुषांचे विचार समाजात रुजवण्यासाठी बार्शी शहर व तालुका काम करत आहे. त्याच पद्धतीने आम्ही काम करू. आणि माझा सहकारी मित्र शुभमनी पोलीस प्रशासन, बार्शी पोलीस प्रशासनाबद्दल जे गौरव शब्द व्यक्त केले तेच मी पुनरुच्चार करतो की आपलं सहकार्य आमच्यासाठी फार मोठं असतं. काही ठिकाणी आंदोलनामध्ये एक चुकीचे व्यक्ती घुसतात किंवा वेगळी दिशा करण्याचा प्रयत्न करतात किंवा काही पॉलिटिकल उद्देश किंवा हेतू हे वेगवेगळे प्रत्येकांचे असतात, त्याला आम्ही हाणून पाडण्याचा किंवा त्याला रोखण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमच्या लेवलला आम्ही करतो. तो देखील आपण आपल्या पद्धतीने करत आहात. आपले गोपनीय विभागाचे माणसं असतात किंवा आपला गोपनीय विभाग देखील आमच्याशी काही चर्चा विनिमय करून काही डिसिजन घेतो. त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये चोवीस डिसेंबर च्या आंदोलनासंदर्भात किंवा येणाऱ्या पुढच्या दिशे संदर्भात आपण त्याच पद्धतीने चर्चा विनिमय करून येणारी दिशा ठरवू, एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो.
मीटिंगसाठी उपस्थित आदरणीय डी वाय एस पी साहेब, मराठा समाजाचे सर्व प्रतिनिधी, पत्रकार बंधू, खरं तर तशी मीटिंग बोलवण्याची आवश्यकता नव्हती, परंतु तुम्हाला भेटण्याची एक आम्हाला इच्छा झाली असं म्हणायला हरकत नाही. आम्ही निमित्त शोधत असतो, है की नाही? सगळ्यांना एका ठिकाणी भेटता येईल, सर्वांशी विचार विनिमय चर्चा करता येईल. बार्शी हे नेहमीच शांततेसाठी एक सर्वांसाठी आदर्श आहे. एवढेही मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाचे मोर्चे झाले, परंतु प्रत्येक मोर्चा एवढ्या शांततेमध्ये झाला की मोर्चे कसे असावेत याचा एक आदर्श मराठा समाजाने या ठिकाणी देशाला खरोखर घालून दिलेला आहे.
बऱ्याच वेळा काय होतं आहे की आत्ताच्या ज्या कुठल्याही घटना जर झाल्या तर त्या तुम्ही आणि मी आपल्या दोघात वाद न होता, समोरासमोर वाद न होता कुठल्या तरी एखाद्या सोशल मीडियातून आलेल्या एखाद्या कॉमेंट्सवरती किंवा सोशल मीडियातून आलेल्या एकमेकावरच्या टीकेवरती आपण जास्त जास्तीत जास्त जर इथून पुढचे जर कुठलेही भांडण, कुठलाही वाद, कुठलाही दंगा जर होणार असेल तर सर्वात मोठं कारण हे सोशल मीडियातून आलेल्या चुकीच्या पोस्ट ह्या राहणार आहे. मध्यंतरीची आपलीच बार्शीची एक बार्शी बंद अशी एक क्लिप कुणी कुठून आली, कुठं फिरू लागली, नंतर गाडवे सरांनी आणि सगळ्या मराठा बांधवांनी एकत्र येऊन त्याचा खुलासा केला की असं काही बार्शी बंद करण्याचं ठरलं नाही. म्हणजे काय की जे इथं ठरलेलं नसतं ते पण त्या सोशल मीडियावर जातं आणि विचार न करता एकमेकाला फॉरवर्ड केलं जातं. त्याच्यातून जर तो चुकीचा मेसेज असेल, एकमेकांच्या भावना भडकावणारा असेल तर त्याचा दुष्परिणाम जास्त होतो. म्हणून आपल्याला बी ज्या ज्या वेळेला आता आपण सर्व जबाबदार आहात, परंतु तरुण वर्गाला कसं त्याची तेवढी ग्रॅव्हिटी नसते की आपण एखादा मेसेज चुकीचा फॉरवर्ड केला तर काय होईल, चुकीचं काम केलं तर काय होईल, याची त्यांना ग्रॅव्हिटी किंवा त्या गोष्टीची गांभीर्य नसतं. म्हणून आपल्याला ज्या ज्या वेळेला असं लक्षात येईल, समाजातील माणसांच्या सर्वांच्या लक्षात येईल किंवा हे चुकीचं चाललेलं आहे, तर आपण ते त्याच ठिकाणी त्याचा थोडा कान दाब पिळला पाहिजे, त्याला थोडंसं समज देऊन त्याच ठिकाणी ते थांबवण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. ही आत्ताच्या काळामध्ये मोठी जबाबदारी आहे. मोठे मोठे लोक कुठंतरी बेताल वक्तव्य करतायत, त्याचा परिणाम आपल्या गावावरती झाला नाही पाहिजे, आपल्या समाजावर, आपल्या टोटली आपल्या एरियावर झाला नाही पाहिजे. ही आपली प्राथमिक सर्वांची जबाबदारी आहे. पोलीस प्रशासन हे सर्वसमावेशक आहे, सगळेच लोक आपल्या पोलीस प्रशासनात असतात, परंतु पोलिसांची अवस्था कधी कधी अशी होते की ॲक्शन झाली तर फार जास्त झाली, कधी कधी झाली नाही तर बीडच्या प्रकरणात पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतली. म्हणजे दोन्हीही बाजूनी त्या गोष्टींचा उहापोह केला जातो. म्हणून आपल्याशी समन्वय जर राहिला तर त्याच्यातून काही गोष्टी लवकर कळाल्या तर छोटीशी गोष्ट असतानाच आपल्याला ती कंट्रोल करता येईल. आमची पोलीस प्रशासनाची अशी विनंती राहील की तुम्हालाही ज्या ज्या वेळेला काही आक्षेपार्ह छोटीशी गोष्ट जरी तुमच्या लक्षात आली तर कृपया आमच्या निदर्शनाला आणून द्या, कारण आपण त्याला वेळीच थांबवू शकतो. मध्यंतरी पाठीमागे एक दोघांनी मराठा आंदोलन चालू असताना दुसऱ्या ह्याच्यातून वेगळ्या काही एक दोन पोस्ट केल्या, आपण इमिजिएटली त्या माणसांना या ठिकाणी आणलं, त्यांना समज दिली, मोबाईलमधून डिलीट करायला लावल्या. ते ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्यासाठी एकदम आपण सगळ्यांनी कायदा हातात घेणं किंवा काही की नाही, सगळेच लोक समजदार असतात असंही नाही, समाजामध्ये सगळ्या प्रकारची लोक असतात, परंतु आपलं एवढ्या मोठ्या प्रमाणावरती चाललेलं जे आंदोलन आहे याला कुठेही गालबोट लागलं नाही पाहिजे, ही आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. आणि निश्चितपणे बार्शीतील जर आंदोलन पाहिलं तर व्हेरी मॅच्युअर कुठल्या तरी एका वैचारिक लेवलने चालू असतात. खरोखरी बार्शीकरांचा तो एक अभिमान आहे आम्हालाही की एक चांगल्या पद्धतीचे लोक या ठिकाणी शांतता ठेवण्यासाठी प्रयत्न करतात. निश्चितपणे आपण शासनाचा निर्णय काही असेल किंवा कसाही असेल, परंतु आपण आपलं बार्शी मात्र शांत ठेवणार अशा प्रकारचं आपण या ठिकाणी आज निश्चितपणे सगळेजण ठरवूयात. त्याच्यातून कुठला कुठला मार्ग काढायचा हे एकमेकाच्या चर्चेतून ठरवूयात आपण. आपल्याला ओव्हरऑल म्हणजे बार्शी आपल्याला शांत ठेवायचं आहे. प्रशासनही तुमच्या पाठीशी आहे, प्रशासनाची पूर्ण तयारी आहे की जर बऱ्याच वेळेला काय होतं की आता आम्हाला जुन्या काही दंगलींचा अनुभव आहे, त्या ठिकाणी असंच झालेलं होतं की सुरुवातीला आंदोलन, मराठा समाजाचं आंदोलन एकदम शांततेत चाललं होतं, कुठून तरी दोन चार ठिकाणून दगड आले आणि नंतर तरुणांना असं वाटलं की आपल्यातल्याच लोकांनी दगडफेक करायला सुरुवात केली. त्यांनी फक्त सुरू करून दिलं इतरांनी आणि ते बाजूला निघून गेले आणि आपणच गाड्या तोडत बसलो, असंही होतं. अगदी बरोबर आहे, आपल्यातल्या दोन चार जणांनी आता तो अनुभव सांगितला, तर ही गोष्ट ताबडतोब प्रशासनाच्याही लक्षात आणून दिली पाहिजे की बाबा हे लोक जरा गडबड करणारे बाहेरचे आहेत, हे दुसरे आहेत आणि आपल्या आंदोलनाला गालबोट लागावं अशा पद्धतीने इतरही कुणी त्याची कृती करू शकतात, म्हणून आपण त्याला एकदम रिॲक्ट न होता त्याला प्रशासना पोलिसांच्या ताब्यात देणं हा सगळ्यात जवळचा आणि बेस्ट मार्ग आहे. आणि म्हणून आपल्याला सामूहिकरित्या थोडं अलर्ट राहायचं या काळामध्ये, किंवा या आंदोलनाला गालबोट लागावं म्हणून कोण प्रयत्न करत आहे का, कोणाच्या पोस्ट आल्या तर इमिजिएट आम्हाला सांगितलं तर आम्ही त्याला बोलून घेऊ शकतो, काही त्याला प्रतिबंधात्मक कारवाई करू शकतो, त्याचा मोबाईल घेऊ शकतो, त्याच्या पोस्ट डिलीट करू शकतो. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या मोठा उद्रेक थांबवू शकतात. आणि म्हणूनच आज आपल्या सर्वांशी विचार विनिमय करण्यासाठी आपल्याला खरं तर या ठिकाणी बोलवलं. दुसरा उद्देश असा आहे की आपल्या काही सूचना असतील तर वेळोवेळी आम्हाला आमच्यापर्यंत पर्क्युलेट करा की त्या पोचू द्या, की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने वेळीच सगळ्या गोष्टींना प्रतिबंध करता येऊ शकतो. आपण या ठिकाणी आलात सर्वजण, सर्वांचं या ठिकाणी मी बार्शी पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो आणि येणाऱ्या आगाऊ काळामध्ये आपण सर्वजण एक शांतता टिकवण्यासाठी, बार्शीची शांतता टिकवण्यासाठी सर्वजण सामूहिक एकत्रितरित्या प्रयत्न करू अशी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.